Surya Varta news.
Chhatrapati Sambhajinagar शहरात अचानक आलेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे मोठा गोंधळ उडालाय. यावेळी सिद्धार्थ गार्डनच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील डोम शेजारी असलेली भिंत कोसळून दोन महिला पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर एक पुरुष गंभीर जखमी झालाय, अशी सूत्रांची माहिती आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या महिलांची नावे स्वाती अमोल खैरनार, वय वर्ष 37, राहणार धामणगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, हमू राजनगाव शेणपुंजी वाळूज आणि रेखा हरिभाऊ गायकवाड, वयवर्ष 65, राहणार गजाजनगर TV centre हडको अशी आहेत. तर गंभीर जखमी झालेल्या पुरुषांचे नाव शेख अखिल असं आहे. या घटनेदरम्यान तिघेही भिंत कोसळून झालेल्या मलब्याखाली अडकले होते. परिसरातील नागरिकांनी गार्डनमधील कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. तिघांनाही तात्काळ घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच दोन्ही महिलांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. जखमी पुरुषांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमध्ये अजून एका पुरुषासह चार लहान मुले किरकोळ जखमी झाल्यात. पालक त्यांना घटनास्थळावरून लगेच घेऊन गेल्याचं त्यांची नावं समोर आली नाहीत. या तुफानामुळे शहरातील अनेक भागांमध्ये झाडे कोसळलीत. कच्च्या घरांचं नुकसान देखील झालंय. वीज पुरवठ्यावर परिणाम झालाय. जवळपास 15 ते 20 मिनिटे वादळ घोंगावत होते आणि त्यामुळे संपूर्ण शहर धुळीच्या लोटाने व्यापले गेले. ही दुर्घटना टाळण्यासाठी गार्डन परिसरातील देखभाल आणि सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन तात्काळ चौकशी करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. सूर्यवार्ता न्यूज चॅनेलसाठी संघर्ष सातपुते, छत्रपती संभाजीनगर.
बाहेरच निघत होतो आम्ही, वरतून जोरात भिंत पडली ती वरतून.
म्हणजे त्याला सांग ना किती कच्चं बांधकाम केलं म्हणा त्यांनी. असं कुठं
माझ्या आईचा जीव गेला, आता मी काय करू?
एवढं कच्चं बांधकाम केलं म्हणा, काय काय कामाचं म्हणा.
जीवच गेला, जीवच गेला. ट्रीटमेंटचा सुद्धा मौका नाही मिळाला आम्हाला. ऑन the spot गेली तिथे.
कोण होते तुमचं आणि
आई होती यांची.
माझी आई.
माझी सासूबाई.
माझी आई गेली.
बघा जरा, आम्हाला काही इन्साफ पाहिजे. पण आमच्या आईचं म्हणजे याच्या पुढे कोणाची बी आई असो, असं झालं नाही पाहिजे की हे जे बांधकाम आहे ना किती कच्चं होतं.
बाकी
आज माझी आई आहे, उद्या काय सांगा, आमच्यासोबत लहान पोरं होती माझ्या बहिणीसोबत, आईसोबत, पण माझ्या आईच्या अंगावरच संकट आलं ते सगळं.
बाकी मुलं वगैरे सगळे व्यवस्थित आहे?
मुलं वगैरे सगळे सेफ आहेत.
ते जखमी वगैरे काही लागलं का?
काही जखमी वगैरे कोण नाही.
सगळ्यांना पुढे पाठवलं. माझ्या आईने, माझी आई राहिली.
सगळ्यांना पुढे पाठवलं आणि माझी आईच मागे राहिली.
माझ्या आईच्या अंगावर पडलं.
म्हणजे हे आज हे झालं नाही पाहिजे कोणासोबत. म्हणजे हे आपलं हे जे आहे एवढं हे प्रशासन म्हणा, हे महानगरपालिका म्हणा, हे बांधकाम काय कामाचं आहे एवढं कच्च?
माझी आई.
लोकांची जीवा चालल्यात, लोकांची आया चालल्यात. हा, अजून एक बाई आहे, तिची पण डेथ झालेली आहे, ती पण आतमध्ये बिचारी, तिचं तर कोणीच नाही आलं अजून. आम्ही आहे इथलचे म्हणून आम्ही सगळे आलो इथं.
ठीक आहे. काय?
हा, असं झालं नाही पाहिजे कोणी. हा, हे असं झालं नाही पाहिजे कुणासोबतच. कोणची आई असो, कोणाची लेकर का असे ना, कोणाची बहीण का असे ना, किंवा काही असो XYZ, पण झालं नाही पाहिजे. एवढा कच्चा बांधकाम नाही झाला पाहिजे की लोकांचे जीव गेले पाहिजे हो. आणि कोणी बघायला सुद्धा नाही आला अजून. हा, ही माझी बहीण बिचारी, हा कोणाला सांभाळणार आता?
जाऊ दे.
माझी आई कुणाला म्हणजे रागवत होती माझी आई मला रोज, तर मला कोण रागवणार?
माझी आई गेली आहे. माझी आई.
बघा तुम्ही आता.
ज्यादा.